नेमकं काय म्हणणं आहे? अजित पवार आज 3 महापालिका करण्याचा त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. खरंच अशी महापालिका करणं गरजेचं आहे का चाकण म्हाळुंगे परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी? त्याचबरोबर हिंजवडीमध्ये पण त्यांचं महापालिका करण्याचं हे चाललंय नियोजन.
खेड तालुक्याच्या भागामध्ये महानगरपालिकेचा विषय यापूर्वी निघाला होता, त्यावेळेस स्थानिक ग्रामपंचायतींनी त्या एकत्र येऊन त्याला विरोध केला होता. आत्ता दादांनी ही सगळी वस्तुस्थिती पाहून त्यांना वाटतंय की महानगरपालिका झाली तर मोठ्या प्रमाणामध्ये निधी येईल, प्रश्न सुटतील. हा विषय त्यांचा जरी स्वागतार्ह असला तरी स्थानिक लोकांना विचारात घेऊन, ग्रामपंचायतींना विचारात घेऊन ते करणं गरजेचं आहे. आणि त्याही पलीकडं यापूर्वी पुणे महानगरपालिकेमध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये जी गावं समाविष्ट झाली त्यांचा अजून विकास झालेला नाही आहे. त्याच्यामुळं नगर परिषदेंचा विस्तार करून नगरपालिकांना, नगर परिषदांना, नगरपालिकांना वाढीव निधी द्यावा आणि ती कामं करून घ्यावीत. आणि आत्ता जे शासनाचे मेन PMRD कार्यक्षेत्रात येणारे PWD इतर विभागाकडून जे जे निधी आहेत, MIDC, त्यांनी ती कामं त्यांचे निधी वापरून करावीत, प्रश्न सुटण्यासारखे आहेत.
मात्र त्या भागामध्ये वेगवेगळ्या ग्रामपंचायती आहेत आणि वेगवेगळे इश्यू आहेत, ट्रॅफिकचे असतील, पाण्याचे असतील, हे सगळे सोडवण्यासाठी एक सिंगल ऑथॉरिटी लाईक महापालिकाची गरज आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
मी काय सांगितलं की मी त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे, लोकांचा विचार घेणं पण महत्त्वाचं आहे. आणि मंत्री महोदयांनी आत्ता केलेलं जे सुतोवाच आहे ते मी पहिलंच सांगितलं की स्वागतार्ह आहे, परंतु यापूर्वी लोकांचा विरोध झाला आहे. लोकांना त्या गोष्टी समजून सांगितलं पाहिजे की महानगरपालिका झाल्यावर काय होईल आणि महानगरपालिका झाल्यावर आपल्या भागाचा विकास कशा पद्धतीने होईल. अशा पद्धतीनं कम्युनिकेशन करून लोक तयार झाली तर निश्चितच महानगरपालिका स्वागतार्ह आहे. परंतु यापूर्वी विरोध झाला आणि मी या मताचा आहे की नगर परिषदेचा विस्तार वाढवून त्यांना निधी जास्तीचा द्यावा.
तुम्ही आज दादांनी तुमच्या भागामध्ये दौरा केला, तुम्ही त्या भागाचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही दादांकडे हा मुद्दा मांडला का की नगर परिषदेला निधी वाढीव देण्यात यावा ग्रामपंचायत करून?
यापूर्वी नगर परिषदांचा निधी किंवा या गोष्टी कामकाज चालू आहे. आता आज त्यांनी इथं मीटिंगमध्ये तो मुद्दा मांडलेला आहे महानगरपालिकेचा, त्यामुळं त्या मुद्द्यावर आता तुम्ही सोशल मीडियातूनही चर्चा होईल, सगळीकडे हा मुद्दा जाईल आणि त्याचे काय पडसाद किंवा चांगले किंवा नकारात्मक येतील त्यानुसार आता मीटिंग घेऊनच लोकांचं म्हणणं ऐकून हे काम करावं लागेल.
आणखी कोणत्या मुद्द्यांवर आज चर्चा झाली? स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांनी
कसं आहे, PMRDच्या कार्यक्षेत्रात मोठी गावं येतात, MIDC मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दुसरा मुद्दा पुणे नाशिक हायवे, नाशिक फाटा ते खेड हा रस्ता, चाकण शिक्रापूर तळेगाव रस्ता हे जे मुख्य रस्ते आहेत याची टेंडर प्रक्रिया होईपर्यंत ते रस्ते दुरुस्त व्हावेत आणि त्याचबरोबर ज्यावेळेस कामं सुरू होतील टेंडर झाल्याच्या नंतर त्यावेळेस ही ट्रॅफिक बाजूच्या रस्त्यांनी व्हावी म्हणून ते बाजूचे रस्तेसुद्धा कसे मजबूतीकरण करता येईल, त्याला निधी कशा पद्धतीने देता येईल, वेगवेगळ्या विभागाला त्यांनी आदेश दिलेत आणि तशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद करतो म्हटले. तत्पूर्वी कामांना म्हणजे तयारी करून वेग आणण्याचं त्यांचं म्हणजे सूचना दिलेल्या आहेत.
धन्यवाद.